सर्वांना नमस्कार, शुभ सकाळ. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. वेटिंगवाल्यांचा महत्त्वाचा मुद्दा, आतापर्यंतची स्टेप, आतापर्यंत जेवढं जेवढं काय काय घडलं, मग तिथे अक्षरशः धरणे आंदोलनपर्यंतचा विषय, नागपूरच्या इथे गेलेले आपले विद्यार्थी सर्वजण जे काही रिस्पेक्टिव्ह आपले सर्वजण आहेत ते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातल्या तालुक्यातला प्रत्येक आमदाराला पकडून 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 प्रत्येकाला निवेदन दिलं. एवढा मोठा लढा, मुंबईला धडकले, इकडे धडकले, तिकडे धडकले, आमदार जिथं पकडतील तिथं युनिटीच्या बळावर, आपण वेटिंगवाल्यांच्या युनिटीच्या बळावर सर्वजण तिथेपर्यंत पोहोचले. आमदाराला निवेदन दिली आणि आमदारांना निवेदन दिल्यानंतर जे काय हिवाळी अधिवेशनामध्ये परवाचा मुद्दा फडणवीस आणि ज्या लेडीज महिला होत्या त्या लेडीज महिलेला उत्तर देताना फडणवीस जे काय बोलले ते तिथंपर्यंत, आणि त्यानंतर विद्यार्थ्यांची झालेली दयनीय अवस्था, इथपर्यंतचा प्रवास तुमचा गेले वेटिंगवाल्याबद्दल कितीतरी महिने झाला हा विषय आपण उचलून पकडून बाकीच्या पाठीमागचे जी आर असतील किंवा पाठीमागचं एकंदरीत वातावरण किंवा पाठीमागच्या भरतीचा इतिहास असेल की किती पद्धतीनं किती पद्धतीनं जागा वाढ झाल्या आणि किती पद्धतीने मुलं घेतली आणि कधीची मुलं कधी घेतली गेली, हा विषय खूप महत्त्वाचा. कारण की आता वेटिंगवाल्यांची लढाई काय असणार आहे याच्यावरती आज खूप महत्त्वाचा विषय असणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला पुढचा मुद्दा टॅकल करावा लागणार. इथं आपल्याला शस्त्र घेऊन नाही चालणार हातात, हा खूप महत्त्वाचा विषय आहे. जेवढं शांत पद्धतीनं वाटलंच तर अजून पाच सहा दिवस किंवा वाटलंच तर अजून आपल्याला काही दिवस घेऊन त्याच्यावरती विचार विनिमय करून विश्वासानं एकमेकांची साथ घेऊन प्रॉपर इन्फॉर्मेशन काढून त्याच्यावरती विचार करूनच आपल्याला पुढचं पाऊल टाकणं गरजेचं आहे. काही मुलांचे कॉल आले, सर आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊयात, प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊयात असं त्यांचं मत आहे. आता प्रशासकीय अधिकाऱ्यांमधील काही अधिकाऱ्यांबरोबर आपलंसुद्धा बसणं उठणं बोलणं आहे. त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर ते अजून पण म्हणतात की इतक्या इतक्या प्रमाणात जागा वाढ ह्या होतात, कायम होतात आणि आता पण व्हायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. पण प्रशासकीय अधिकारी जे कोणी इकडं लोक आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्यासमोर ते आपलं आपलं काही बोलू शकत नाहीत किंवा काही करू शकत नाहीत. मी आधीच सांगितलेलं आहे. जशी मला एक भीती होती अगोदरपासनं सांगितलेलं होतं कितीतरी व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये मी बोलत होतो की एवढ्या तेवढ्या जागा वाढ ह्या होणारच आहेत, बरोबर आतापर्यंत. पण ह्याच्यावरती ह्या लोकांनी जे राजकारणात लोक आहेत लोक आहेत त्यांनी एखादा हातोडा मारायला नको चुकीचा. तिथं जर काय झालं तर आपला कदाचित घातपात होऊ शकतो असं मी बोललेलो होतो. दुसरी गोष्ट, आपण ज्या आमदारांना निवेदन दिली त्या आमदारांना आपण सांगण्यात चुकलोय कुठेतरी की बाबा टेक्निकली ज्या घडामोडी आहेत, टेक्निकली जे आतलं आहे की डाटा, तो डाटा कदाचित आपण सांगायला चुकलेलो आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यातल्या दोन तीन आमदारांनी आपला मुद्दा मांडला आणि बाकीच्या शेवटी जे काही वातावरण चिघळलं वेटिंगवाल्यांच्या विषयी, त्यावेळी जे आमदार लेडीज होते त्यांनी जे फास्टमध्ये काही उलटं फुलटं जे विचारलं त्यामुळं कदाचित इकडचं तिकडं झालं, तिकडचं इकडं झालं आणि विषय संपला.
आणि सगळ्यांनीच हत्यार टाकून दिली, सर आता काय होत नाही. बाकीच तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये रागानं बोललेलोच होतो. राग येणं साहजिकच आहे, कारण की एवढे मुलं वेटिंगवर उभा केलेत, एवढ्या लोकांची चुलं पेटवण्याचं का आपण सर्वजण करतोय, विद्यार्थी पण करतायत, सर्वजणच करतायत महाराष्ट्रातले. ज्यांनी ज्यांनी निवेदन दिलं त्यांचं त्यांचं परत एकदा मी आभार मानतोय, कारण की एवढा मोठा लढा ह्या सोशल मीडियाच्या पॉवरमधून एक युनिटीने एकमेकावर विश्वास ठेवून तिथंपर्यंत आपण पोहोचलेलो होतो. आणि ज्या लेडीज आमदारांनी तो प्रश्न विचारला आणि त्यानंतर फडणवीसांचं मत काय ते सांगितलं त्यांनी की एक वर्ष वेटिंगच्या मुलांना एक वर्ष जी यादी असते ती एक वर्ष ग्राह्य असते आणि त्यानंतर त्यांना घेता येत नाही घेता येत नाही त्यानंतर त्यांना घेता येत नाही. हा विषय ज्यावेळी ते बोलले त्यावेळी सगळ्या मुलांचा असा विषय झाला की त्यांना घेणारच नाही, संपला विषय. सगळ्यांनी पटापटा हत्यार टाकली. जे घरात बसून होते बघेराव त्यांनी लगेच सरांना फोन करायला चालू केला, कारण की विषय नाही, घरात बसून आहे. पटापट मेसेज कॉल आले, सर कधी होणार, सर कधी होणार, सांगा लवकर. एवढं सोपं नाही लढाई, लक्षात ठेवा. लढायची असेल तर प्रॉपर डोक्याने लढायला पाहिजे. पुढचा माणूस काय म्हणतोय त्याच्या आधी आपल्या माणसानं ज्याच्याकडे आपण निवेदन दिले तो माणूस काय म्हणतोय हे बघा ना. जर असं त्या तिथं त्या लेडीजने जर प्रॉपर इन्फॉर्मेशन प्रॉपर असं धडाकेबाज जर दिलं असतं, जसं बच्चू कडू बोलतात किंवा ते ह्याचे शिवसेनेचे एक आहेत आमदार ते बोलतात, प्रॉपर इन्फॉर्मेशन जसं सतेज पाटील बोलले की पुढच्यानं विचार करायला पाहिजे की बाबा ह्या यांच्या शब्दावरती कसं उत्तर द्यायला पाहिजे आपल्याला. त्या लेडीजनी फास्टमध्ये प्रोसेस केली, फास्टमध्ये प्रोसेस विचारली की असं असं झालं आणि असं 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 झालं. आणि त्यांचं एक वाक्य पहिलं ज्यावेळी फडणवीसांचं गेलं की भरती झालेल्या मुलांचं एज बार होत नाही, त्यावरून समजून जावा की कदाचित कुठेतरी चुकलेला आहे. जो भरती झाला मुलगा तो एज बारचा काही संबंध येत नाही, तो ऑलरेडी भरती झालेलाच आहे, तो इनच आहे, तो इनच आहे. खरंच खूप वेगळा विषय आहे. वेटिंगवाली जी मुलं आहेत, जी युनिटीमध्ये आहेत, ज्या वेगवेगळे ग्रुप आहेत, मी सुद्धा टेलिग्रामच्या ग्रुपवर सगळ्या ग्रुपला ॲड आहे, जे जे लीडर आहेत ते सगळेजण मला कॉल करतात, सर कशा पद्धतीने करूया वगैरे वगैरे. पण काही लोकांच्यामध्ये मतभेद निर्माण झालेले आहेत, एवढं लक्षात ठेवा. या मतभेदामुळं कदाचित आपल्याला सुद्धा हानी होऊ शकते, एवढं लक्षात ठेवायचं. कदाचित जर सर नाही नाही सर असंच आम्हाला पाहिजे तसंच म्हणून बसला तर कदाचित हानी होऊ शकते. कारण की प्रशासकीय अधिकारी असू देत, समजा इन केस आपण पुढे गेलो तर डाटा मागितला तर ते डाटा देताना हेच डाटा देणार जो आपल्याकडे डाटा आहे तोच. जो तो डा डाटा जर आपल्याकडे चुकीचा असा आढळला तर कदाचित तिकडं पुढं होणार की ही चुकीची पूर्णपणे इन्फॉर्मेशन आहे, ही जी तुम्ही इन्फॉर्मेशन दिले ती पूर्णपणे चुकीची आहे असं म्हणलं की जे होणार ते पण होणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आता जे कोणी लीडर आहेत किंवा जे कोणी पुढे आहेत सगळे किंवा जे कोणी मुंबईला धडकणार आहेत त्यांना पण सूचना आहे, उठलो आणि मुंबईला धडकलो ह्याच्या अगोदर आपण गडबडीत सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत फास्टमध्ये, पण त्याच्यातनं आपल्याला इनपुट काय भेटलेलं नाही आहे, उलट आपल्याला त्रास झाला. त्रास होणारच आहे. लढाई ही आपली वैयक्तिक आहे, आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी, आणि ते करत असताना त्रास वगैरे या काही गोष्टी नसतात. ज्यावेळी तो आनंद भेटेल, ज्यावेळी आपण जिंकेन, त्यावेळी त्याच्यामध्ये सगळं विलीन होत जात असतं.
सो जे कोणी लीडर आहेत त्यांना सूचना आहे, मग सगळ्या ग्रुपमध्ये सगळे लीडर जे आहेत ते तुमच्यामध्ये एक मत, एक विचार पाहिजेत, एक प्रॉपर इन्फॉर्मेशन तुमची पाहिजे की उद्या दोघा तिघांनी तुम्हाला विचारलं तर तीच इन्फॉर्मेशन बाहेर पडायला पाहिजे. प्रत्येक जणाची इन्फॉर्मेशन टोटली डिफरंट आहे. ज्यांनी ज्यांनी मला कॉल केले पर प्रत्येक जणांची इन्फॉर्मेशन टोटली डिफरंट आहे. मग पुढे गेल्यानंतर ह्या गोष्टी कदाचित वेगळ्या होऊ शकतात, एवढं लक्षात ठेवायचं. जेवढा जागा वाढ होणार आहेत तेवढ्या पण होऊ शकणार नाहीत. मग सर डायरेक्टली म्हणले की ही दिलेली इन्फॉर्मेशन आहे प्रॉपरली चुकीची आहे, कारण की वरती गेल्यानंतर इन्फॉर्मेशन डाटा हे प्रशासकीय अधिकाऱ्यांकडूनच घेतात, कोणी असू दे, मग आमदारांकडून घेत नाहीत, कोण आमदारांकडून घेत नाहीत, कारण प्रशासकीय अधिकारी कोण आहे महाराष्ट्राचे तेच आहेत जे कोणी असतील ते. मग कमिटी असतील, बाकी कोण असेल, जे मुंबई पोलिसला जी कमिटी त्यांच्याकडून डाटा सगळा घेणार, बाबा किती सांगितले होते आणि त्यातले किती घेतले, त्यामध्ये भोगस किती निघाले, किती जण डुप्लिकेट होते, किती जण मेडिकलमधून निघाले, मग ह्या या तारखेला हा जी आर होता, मग ह्याच्यामध्ये असं काय केलं, मग डबल फॉर्म का भरून घ्यायला लावला, मग डबल फॉर्मवाल्यांना बाहेर काढला का नाही, मागच्या जी आरमधल्या मागच्या मुलांना का बाहेर काढलं, मग ह्या मुलांना का बाहेर काढत नाही, मग अशा पद्धतीने सगळे प्रश्न निर्माण व्हायला चाल चालू होणार आहेत, लक्षात ठेवा. मग ही इन्फॉर्मेशन एक दोन दिवसामध्ये निघणार नाही, कुणाला सांगतोय, ही जी मी बोलतोय इन्फॉर्मेशन ती एक दोन दिवसामध्ये होणार नाही. तुम्हाला वाटलंच तर आठवडा घ्या, आठवडा घ्या तुम्ही प्रॉपर इन्फॉर्मेशन एकत्र बसा, पाच सहा लोक सगळे एकत्र बसा, अशा पद्धतीनं सगळे भरती निघाल्यापासून, निघायच्या अगोदर जी आरपासून ते आतापर्यंतची हिस्ट्री कशा पद्धतीने चेंज झाली, मग तो कंत्राटी भरतीचा जी आर असेल, तीन हजार कंत्राटी ब म्हणजे पोलिसांची कमतरता असल्यामुळं आम्ही कंत्राटी बरोबर आपण एम एस एफमधले जवान घेणार आहोत. त्या जी आरमध्ये सलग सलग उल्लेख आहे की बाबा तीन हजार जणांना घेत असतील तर मग तीन हजार जागा हे रिक्त असताना तीन हजार जागा हे रिक्त आहेत, सरळ सरळ स्पष्ट होते. मग अशा पद्धतीनं जे हुशार लोक आहेत त्यांना घ्या एकत्र, तुम्ही कुठेतरी एका ठिकाणी बसा, टोटली एक दिवस जाऊ दे त्याच्यामध्ये प्रॉपर इन्फॉर्मेशन घ्यायला आणि एक फाईल तयार करा की पहिल्या दिवसापासून ह्यापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात चेंज झालेत. दुसरी गोष्ट, पाठीमागचे सर्व जी आर काढा, पाठीमागच्या सगळ्या भरतीचे जी आर काढा की बाबा ह्या भरतीला एवढी एवढी मुलं ह्या यावेळी घेतलेली होती, हा जी आर काढा पाठीमागचे सगळे. मग दोन हजार अकराचा पण काढा, दोन हजार वीस एकवीसला चेंजिंग जसं झालं आहे बावीसच्या, ते सगळे जी आर टोटली एका लाईनमध्ये सिक्वेन्सप्रमाणे काढा, जसं पुढचा विचार त्याला आपल्याला फेस करता आलं पाहिजे अशा पद्धतीनं. दुसरी गोष्ट, एकंदरीत जो काही विषय आहे तो नवीन पोलीस भरती तोंडावर आल्यामुळं काही घटना ह्या आपल्या वाटतात की आपल्याला त्या मिळणार नाहीत, पण त्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही, हे लक्षात ठेवायचं. कारण की शासनाचा जी आर किंवा बॉम्बे हायकोर्टचं स्टेटमेंट पण सांगते की नवीन पोलीस भरती पडूपर्यंत किंवा तुमचं एक वर्ष ज्यावेळी वेटिंग लिस्ट लागते त्यानंतर एक वर्षापर्यंत असते, पण आता कुठं कमीत कमी वेळ झाला आहे, अजून माप आपल्याला कालावधी आहे. मग एवढा कालावधी असताना डायरेक्ट डायरेक्टली आपल्याला नाकारू शकत नाहीत ते, डायरेक्टली नाकारू शकत नाहीत ते. आणि दुसरी गोष्ट, फडणवीसांचं जे मत होतं, माननीय उपमुख्यमंत्री गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य, त्यांचं काय मत होतं, त्यांनी जे विचारलं त्याच्यावरती त्यांनी आन्सर दिले की ते एक वर्षापर्यंत चालते आणि त्यानंतर ते चालत नाही आणि त्यानंतर त्यांना घेता येत नाही, असं बोललं ते लक्षात ठेवा. याचा अर्थ असा नाही आहे की तुम्हाला घेणारच नाही, थोडंसं टेक्निकली तुम्ही हुशार लोक आहे, ब कमीत कमी बारावी आणि जास्तीत जास्त पदवीधर आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही वकील पण आहेत, बाकी बी ई वगैरे झालेली लोक आहेत. जरासं डोक्यानं जायला पाहिजे आपल्याला, या लक्षात ठेवायचं. ज्यांचं एज जास्त आहे त्यांनी तर लढा चांगल्या पद्धतीने द्यायला पाहिजे या गोष्टीचा आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन काढायला पाहिजे. हीच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माझं सांगणं होतं. कारण मुंबईला जर धडकायचं असेल तर मला मी आधीच सांगितलं आहे, जे जे कोणी पुढाकार घेतलेले आहेत त्याच्यामध्ये त्या लोकांना पण सांगितलं की मला दोन दिवस अगोदर सांगा, जेवढं काही महत्त्वाचं काम असेल सगळंच्या सगळं सोडून द्यायला, काय पण असू दे, काय पण असू दे म्हणते, सगळंच्या सगळं सोडून देऊन मी तिथं दोन दिवस येणार म्हणजे येणार. फक्त आपण टेक्निकली ह्या गोष्टीला जायला पाहिजे, फेस टेक्निकली जायला पाहिजे, कुठं पण काही पण उद्या. आता इथनं पुढं खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण शेवट शेवटचे क्षण हे खूप महत्त्वाचे असतात, शेवटचे क्षण खूप महत्त्वाचे असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यात जिंकता येतं आपल्याला. लगेच हार मानू नका, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतील यातनं. अशाच पद्धतीनं लढायची लढाई आपल्याला लढायला पाहिजे. खूप सारा विषय आहे. ओके, सो याचा अर्थ असा नाही आहे की आपल्याला घेणारच नाही. ज्याला समजलं आहे किंवा त्यांचं वाक्य जे बोललेत तो टोटली वेगळा आहे आणि आपण जे म्हणतोय ते टोटली वेगळं आहे. त्यामुळे कदाचित काही मुलं शांत बसलेत, पण एक सांगतोय या व्हिडिओच्या माध्यमातून, ज्यावेळी विषय खूप महत्त्वाचा आहे, जेवढी माझी चाहते आहेत, जेवढी माझी सबस्क्रायबर आहेत त्यांना खूप सारी विनंती आहे, जी वेटिंगला आहेत त्यांना पण विनंती आहे आपल्या ग्रुपमधल्या, की हजाराच्या आणि हजार नाही हजार दोन दोन हजार आपण तिथं हसायला पाहिजे दोन दिवस, जेणेकरून प्रशासकीय अधिकारी नाही सगळेजण तिथं यायला पाहिजेत भेट घ्यायला, कुणी असतील ते तुमचे मुद्दे सांगा हे विचारायला. जर आपण दहा लोकं जाऊन बसलो कोणी विचारणार नाही, हे सगळेजण करतात. आकडा पाहिजे आकडा, आणि हा दिसून येणार. मी आज संबोधन केलं म्हटल्यानंतर हा आकडा आपल्याला दिसून येणार. त्यामुळं जेवढी काही फोर्स लागेल आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जेवढी काही फोर्स लागेल, जेवढ्या काही आकडा लागेल तो एकत्र करण्याचा प्रयत्न मी पण करतोय. पण जे पुढं धुरा सांभाळणार त्यांना विनंती आहे की प्रॉपर तुमच्यातलं एक मत होत असेल तर आपण जिंकणार, नसेल तर एवढं सगळं करून काही उपयोग नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं तुम्ही जे कोणी आहेत जे कोणी आहेत त्यांना विनंती आहे की सगळेजण एकत्र या, तुमच्या तुमच्यामध्ये एकमत करा, तुमच्या तुमच्यामध्ये एकमत करा, आणि तरच तर ह्या गोष्टी पॉसिबल आहेत. बघा मी आज बोलतोय, कमीत कमी पाचशे ते हजार मुलं येतील तिथं माझ्या चॅनलच्या माध्यमातून तर, आणि जे जे येणार त्यांनी ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट टाकायला विसरू नका की आम्ही येतोय. पण कोणत्या पद्धतीनं दगड लाठी चार्ज होईल अशा पद्धतीनं कुठलंही आपलं वागणूक नसणार आहे. आपली लढाई ही प्रॉपर प्रॉपर असणार आहे, टेक्निकली एकदम शांत पद्धतीनं, विषय नाही विषय नाही. ओके, असे जर असेल तर लोकं येतील शंभर टक्के आणि यायला लागतील, त्यांना यावंच लागतील. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय आहे. आज जो दुपारचा किंवा संध्याकाळचा जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ नवीन पोलीस भरती कशा पद्धतीनं पडणार, कधी पडणार, एक वर्ष वयवाढाचा विषय पंधरा पंधरा दिवस अगोदर सांगणारा एकमेव चॅनेल की एक वर्ष वयवाढ मिळणार आणि ती मिळणार आणि ते जवळ आलं आहे आता, ते खूप महत्त्वाचा विषय आहे. एक वर्ष वयवाढीचा विषय मी आधीच बोललेलो होतो, तो पण मिळणार. दुसरी गोष्ट, सर तुम्ही पोलीस भरतीच्या नवीन पोलीस भरतीच्या विरोधात आहेत का? मी कोणत्या पद्धतीने विरोधात नाही आहे, कुणाच्याच विरोधात नाही, कारण की they are totally different.
ते पूर्णपणे एकमेकांच्या वेगळा मुद्दे आहे. त्यामुळं आज दुपारचा व्हिडिओ असेल तर नवीन पोलीस भरती कधी पडणार, एक वर्ष वय कशा पद्धतीने वाढणार आणि कशा पद्धतीनं कधी भरतीला चान्स भेटणार किंवा भरती केल्यानंतर कधी घेतली जातील, हे सगळा विषय आहे. जरी फडणवीस साहेब सात आठ महिन्यानं बोलले असतील आम्ही भरती करू, तर त्याची इन्फॉर्मेशन प्रॉपर मी देणार तुम्हाला, कशा पद्धतीनं भरती पाडणार आणि कधी पाडणार, सगळ्या विषय. बाकीच्या सगळ्यांनी टोटली दुकान मांडलेत, पुस्तक बिस्तक घ्या, हे पुस्तक घ्या, ते पुस्तक घ्या, तिथं तिथं तुम्ही जाणार शंभर टक्के, सोडा विषय नाही आहे. पण आपला हा प्रॉपर ट्रूथ इन्फॉर्मेशन कशा पद्धतीनं द्यायची, तुम्हाला सपोर्ट कशा पद्धतीने द्यायचा, जिथं कमी पडते तिथं सपोर्ट कशा पद्धतीने करायचा किंवा बाकीची लढाई कशा पद्धतीने लढायची, ह्यासाठी आपण तुमच्यासोबत असणार आहे. आणि पहिल्यापासून होतोच. कधीच या जवळजवळ यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून जवळ जोपासून वेटिंगवाल्यांचा मुद्दा गाजत नव्हता त्याच्या आधीपासून आम्ही या याच्यावरून संबोधन करतोय, मार्गदर्शन करतोय, मदत करतोय, प्रत्येकजण करतात. विषय असा आहे, कुठल्याही पब्लिकेशन किंवा कोणतीही पुस्तक घ्या, हे घ्या म्हणून कधीच कुठल्या मी आज सगळ्यात कुठलंही काही करायला नाही. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. अजूनसुद्धा आज आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघा की तुम्ही पुस्तक घ्या, हे घ्या, ते घ्या, ही बॅच चालू करा, ती पुस्तकाची बॅच चालू करा, हे शिकवणार ते शिकवणार, अजिबात तसला काय मॅटर नाही, काय गरज नाही. स्किल भरपूर आहे, करायला गेलं तर मला वेळ लागत नाही, करायला गेलं तर वेळ लागत नाही. आत्ता पण सांगतोय की इतर अकॅडमीसारखं माझ्याकडे एक एक वर्ष कुणीही यायचं नाही आहे. मलाकडं फक्त दोन महिने द्यायचं, तुम्हाला आउट ऑफपर्यंत नेऊन घेऊन जायचं आपला विषय असणार आहे. बाकीचं जे काय तुमचं शिन पेन, हे पेन, ते पेन, असं होतं तसं होतं, सगळं गायब होणार. कारण प्रॉपर कोच कसा असावा तुम्हाला स आल्यानंतर दोन महिन्यामध्ये ज्यावेळी रिझल्ट भेटेल त्यावेळी पूर्ण महाराष्ट्र हादरून सोडणार आणि महाराष्ट्रातील सगळ्या अकॅडमी त्यावेळी म्हणणार सर, आणि प्रायव्हेट फोन करणार की सर नाही तुम्ही बंद करा, एक वर्षाचं आमचं अवघड होतं आहे. आणि त्यावेळी मी प्रत्येक भरतीला ही दोन महिन्याची बॅच असणार आहे, फक्त स्पेशल बॅच. मग तिथं दोनशे पोरं जर आले तर त्यातली सत्तर ऐंशी टक्के पोरं, ऐंशी ते नव्वद टक्के पोरांना असं एका वहीनं उभा करून दाखवतो वर्दीमध्ये. नुसतं बोलणार नाही आहे, नुसता बोलणार नाही आहे, करून दाखवणार, रात्रंदिवस तुमच्यासोबत असणार. आपला शब्द आहे. फक्त भरतीच्या अगोदर दोन महिने मला द्यायचे, इतर अकॅडमीसारखं एक वर्ष माझ्याकडे कुणीही यायचं नाही आणि काही गरज पण नाही तेवढी, तेवढं इझी आहे मला ते सोळाशे मीटर आणि बाकीचं सगळ्या इव्हेंट, तुमचे तीन इव्हेंट आहेत ते सेम मुलींचं अशा पद्धतीनं. सो एकंदरीत आज दुपारच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की भरती कशी पडेल किंवा जे ते भरतीच्या बाबतीत बोललेले आहेत किंवा काही जण नवीन भरती पडू दे म्हणून हे करायलेत आंदोलन किंवा काही चालू आहेत, त्या गोष्टी काही करायच्या गरज नाही. नवीन भरती पडणारच आहे, पडणारच आहे, काही करा निवेदन द्यायची काही गरज नाही आहे. पण दोन हजार एकवीसच्या पर्यंत मी अजून पण जे यूट्यूबवाले चॅनलवाले जे आहेत जे खरंच प्रॉपर मदत करतात त्यांना एक विनंती करतो की आत्ताची वेळ जी आहे ती वेटिंगवाल्यांना साथ द्यायची. वेटिंगवाल्यांना जेवढ्या काही एकवीसपर्यंत जागा रिक्त होत्या तिथंपर्यंत त्यांना आत घेऊन जायची आपली जबाबदारी आहे. कारण की तुम्हाला ते पण अगोदर फॉलो करत होते जे वेटिंगवाले आपले विद्यार्थी होते. खूप महत्त्वाचा विषय आहे, लगेच टर्न मारू नका त्यांच्यासोबत. बरे हार होईल आपली, पण त्यांच्यासोबत लढाई तर लढूया प्रामाणिक. बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. नवीन पोलीस भरतीला अजून वर्ष जाईल, पण तोपर्यंत काय तोपर्यंत यांना तर न्याय मिळवून देऊ शकतो ना, कारण प्रत्येकाकडे थोडीफार थोडीफार एक संख्याबळ आहे, ते जर एकत्र केलं तर मैदान बिदान सगळे जिथं आपण करणार आहे पुढचं ते सगळं भरून जाईल, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं एक विनंती करतो जेवढे काही यूट्यूबर आहेत त्या सर्वांना की आपण सर्वजण आपली आपली जेवढी स्ट्रेंथ आहे घेऊन आपण एकत्र येऊयात आणि ही न्यायालयाची लढाई किंवा ही जी वेटिंगवाल्याची लढाई त्यांना आपण सपोर्ट करण्याचा प्रयत्न करूयात. नवीन पोलीस भरतीला आपलं एक वर्ष पडले अख्खं, तिथं तुम्ही काही पण करू शकाल, काही पण करू शकाल, पण तुमच्यासाठी यातल्या दोन दोन तीन तीन हजार मुलांनी कमीत कमी तुम्हाला साथ दिलेली आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं त्या मुलांच्या बाजूनं प्रामाणिक राहणं प्रत्येकाची जबाबदारी असताना आपण त्यांना जर असं अर्धवट सोडून गेलं तर कदाचित हे म्हणजे पटत नाही आपल्याला आणि तुम्हाला पण. सो सगळ्यांनी एकत्र येऊयात, लढा लढूयात आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करूयात. बाकी सगळं आहेत सोबत वर्षभर नवीन पोलीस भरतीबद्दल आहेच सगळं, बाकी सगळंच आहे. आणि दुसरी गोष्ट, आर पी एफ पोलीस भरती जानेवारीच्या दरम्यान पडणार आहे. आर पी एफ पोलीस भरती एकदम महत्त्वाची आणि एकदम बेस्ट व्हिडिओ, मा माझ्या आवडती सेंट्रल गव्हर्नमेंटची आर पी एफ. सो खतरनाक पोस्ट आहे. कोणी तयारी करत असतील ऑनलाईन बॅच ऑफलाईन बॅच वगैरे काही असेल तर शंभर टक्के लवकरात लवकर चालू करणार आहे. जसं वन रक्षकची बॅच आपली चालू आहे त्याच पद्धतीनं ह्याची जे काय आता बोललो आर पी एफ आणि दारूबंदी पोलीस या तिन्ही बॅच आपल्या टोटली चालू असणार आहेत आता फिजिकलची. बाकी लेखीचं वगैरे तुम्ही घरात बसून करू शकता इझिली, काय विषय नाही. ओके, आता सध्या वेटिंगवाल्याचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो वेटिंगवाल्यांना विनंती आहे की प्रॉपर इन्फॉर्मेशन घ्या, लगेच गडबड करू नका. उठलो आहे आणि गेलो आहे आणि धडकलो आहे आणि आलो आहे असं करू नका. गेलो आहे पण काहीतरी मिळवलं आणि आलो आहे असं काहीतरी वाटायला पाहिजे आपल्याला. एवढी विनंती आहे सर्वांना की प्रॉपर इन्फॉर्मेशन आणि प्रॉपरच जावा, प्रॉपरच जावा. मला फक्त दोन दिवस अगोदर डेट द्या सर, सव्वीस सत्तावीस किंवा कधी तुम्ही करणार आहे, जानेवारी महिना असेल किंवा इकडचा अलीकडचा महिना असेल तर तरी पण सांगा, मी दोन दिवस सगळंच्या सगळं टोटली सोडून तुमच्यासाठी येणार आहे. काही येऊ दे मग तिथं, काही पण येऊ दे मग प्रॉपर जे आरची फाईल, पाठीमागची भरतीची फाईल सगळी टोटली कागदपत्र वेगळं सेपरेट करून मी सुद्धा स्वतः येणार आहे. जे कोणी देतील त्यांनी एक विनंती करूया आता खूप महत्त्वाचं, ज्यांना कुणाला भेटायचं आपल्याला, मग ते कोणी असो, तुमच्या जे आता कमिटी किंवा तुमची जी आपली जी पुढा पुढाकार करतात त्यांना त्यांनी पाच दहा मिनटं वेळ द्यायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. भेटायला जे पुढं आपण ज्यांना भेटणार आहे किंवा ज्याच्यासोबत आपला बोलणं होणार त्यांनी पाच दहा मिनटं वेळ द्यायला पाहिजे. कारण की हे जो विषय आहे तो कुणालाच कळाला नाही आहे. हा जो विषय वेटिंगवाल्यांचा तो कोणालाच कळाला नाही. प्रत्येक जण येणार, एक मिनटं वेळ देणार, ते अर्धवट घेणार आणि निघून जाणार. तो सांगताना त्यातलं दहा टक्के सांगणार आणि घेणारा त्यातलं शून्य एक टक्का घेतला की मॅटर झाला परत. त्यामुळे गडबड करून कुणाला निवेदन द्या किंवा हे करा ते करा, जसं आता आमदारांना झालं, आमदारांच्या बाबतीत हेच झालं. आपण प्रामाणिक काम केलं पण त्यांनी किती टक्के घेतलं आणि त्यांनी किती टक्के मांडलं आणि ते कसं मांडलं सगळा गोंधळून झाला आहे. आणि पुढच्यानं उत्तर कशा पण दिले त्याच्यामुळे तर वाटच लागली पूर्ण. त्यामुळं प्रॉपर आता आपल्याला आपल्याकडं इन्फॉर्मेटिव्ह सगळी इन्फॉर्मेशन पाहिजे प्रॉपर. प्रत्येकानं प्रत्येकाचं एकत्र येताना तुम्ही प्रत्येकानं प्रत्येकाचं सगळं तयार करा आणि या की बाबा तुझं एक तुझं एवढा डाटा आहे ना, माझा एवढा डाटा आहे ना, तुझा एवढा डाटा आहे ना, मग तो सिक्वेन्सप्रमाणे राहावा, ॲटोमॅटिक निघून जाईल. सगळं सिक्वेन्सप्रमाणे लावा, ॲटोमॅटिक सगळ्या घटना त्याच्यामध्ये येऊन जातील. म्हणजे एखादा माझ्याकडे डाटा नसेल, एखादा तुमच्याकडे डाटा नसेल, एखादा त्याच्याकडे डाटा नसेल, तर तो येतोय एकमेकाकडे ॲटोमॅटिकली. सो सर्चिंगच्या नादाला लागा, प्रॉपर इन्फॉर्मेशन करा. दोन हजार अकराचा जो काही आहे जी आर, तिथनं तुम्ही सुरुवात करा. सगळ्यात यात पहिली सुधारणा, दुसरी सुधारणा वगैरे सगळ्या सुधारणा त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळं करत असताना ह्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवायचं, खूप महत्त्वाचं आहे. पूर्ण लिगली सगळं करा आणि ज्यावेळी धडकणार त्यावेळी सांगा, दोन दिवस अगोदर मी तिथे यायला तयार आहे, काही विषय नाही. पण जागा वाढ या झाल्याच पाहिजे आणि होणारच आहेत, ह्यात काही शंकाच नाही. परत परत सांगतोय, फक्त जर आपल्याला धडका लवकर वाढवायचा असेल तर हा प्रयत्न आहे आपल्याला, फक्त लवकर वाढवायचा असेल तर हा प्रयत्न आहे आपल्याला, आणि जास्त प्रमाणात वाढवायचा असेल तर जसं मी अगोदर सांगितलं होतं तुम्हाला की इथंपर्यंत जागा वाढ होणार आहेत, पण आपल्याला जर अजून एक सात आठशे किंवा हजार दोन हजार आणि एक्स्ट्रा तीन हजार प्लस झाली तर म्हणून मी या लढ्यामध्ये पडलेलो आहे, तुम्हाला माहीतच आहे. खूप महत्त्व नाही तर मी माझ्या पहिल्या वाक्यामध्ये किंवा पहिल्या विषयापासून मी अगोदर बोलत होतो की दोन हजार ते तेवीसशे जागा वाढ या होणार आहेत, हे खूप महत्त्वाचा विषय होता. ठीक आहे, सो बघूया आपण कशा पद्धतीनं होतोय. लिगली मी आज व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. आणि दुसरी गोष्ट, जे माझी वेटिंगची मुलं आहेत त्यांना पण सूचना आहे की मी जरी नवीन व्हिडिओ नवीन पोलीस भरती बनवले तर तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका की सर आता आपल्या बाजूने नाहीत. शक्य नाही, शक्य नाही, तुम्हाला मध्ये सोडणारा मी नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता पण अनाऊन्समेंट करते आणि यानंतर पण सांगतोय की ज्यावेळी तुम्ही धडकणार त्यावेळी सांगा, मी येणार. आणि मध्ये मध्ये माझं संबोधन, माझं मोटिवेशन, माझं पाठिंबा, माझं समर्थन सगळ्या गोष्टीला असेल, सगळ्या गोष्टीला असेल. ठीक आहे, सो तुमच्यासोबत हा लढा मी सुद्धा लढणार आहे, मग काहीही असू दे. ओके, कायम तुमच्यासोबत असेल. मी इथंच थांबतोय. जय हिंद, धन्यवाद.